टिप आहे ती म्हणजे भेंडीसाठी आहे. सकाळच्या घाईमध्ये आपल्याला जर एखादे दिवस भेंडीची भाजी करायची असेल आणि उशीर झाला असेल तर अशा वेळेस आपण भेंडी कट करायला गेलो तर ती पटकन कट होत नाही. या पद्धतीने आपण एक एक भेंडी घेऊन ती कट करत असतो. अशा वेळेस आपल्याला भेंडी कट करण्यासाठी कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून भेंडी पटकन कट करता येईल, त्यासाठी येथे मी आता रबर घेतलेला आहे. या रबरचा वापर करून भेंडी आपण कशा पद्धतीने सहज आणि पटकन कट करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला चार पाच भेंड्या एकत्र गोळा करून त्याला हा रबर असा लावून घ्यायचा आहे. तर असं लावून झाल्यानंतर तो रबर आपण या पद्धतीने पाठीमागच्या बाजूला सारायचा आहे. आता हा रबर लावल्यानंतर तुम्हाला ही भेंडी कट करून दाखवते किती पटकन भेंडी कट करता येत आहे ते बघा. आणि किडकी जरी भेंडी असेल तरी आपल्याला ती पटकन दिसली जात आहे. त्यासाठी सकाळच्या घाईमध्ये भेंडी पटकन कट करण्यासाठी रबरची ही ट्रिक तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता येथे मी सर्व भेंड्या एकत्र घेऊन या पद्धतीने ही कट करून घेत आहे. किती सहज आपण येथे भेंडी कट केलेली आहे ते बघा. अशा प्रकारे रबरचा वापर करून भेंडी कट करण्याची ही ट्रिक तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा.